इतिहासानं नोंद घ्यावी असा एक क्षण महाराष्ट्रानं पाहिला. 20 वर्षांपासून एकमेकांपासून लांब गेलेले ठाकरे बंधू आज एकत्र आले. सगळ्या महाराष्ट्राने हा क्षण अनुभवला. त्यामुळे महाराष्ट्रातील ठाकरे समर्थकांसाठी आजच्या दिवसाचं महत्व हे अनन्यसाधारण आहे असंच म्हणावं लागेल. खरं तर याची सुरुवात ही एका छोट्याशा पत्रकार परिषदेतून झालेली होती. मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांना प्रश्न विचारला असता मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी मी कोणाशीही मैत्री करायला तयार आहे असं त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं होतं. त्यानंतर असं काही वातावरण तयार झालं की शेवटी 20 वर्षाचा राग रुसवा विसरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आज एकत्र आले. पण नेमकं असं काय झालेलं होतं की बाळासाहेबांचे राजकीय वारसदार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज ठाकरेंना बाळासाहेबांपासूनच आणि उद्धव ठाकरेंपासून वेगळं व्हावं लागलेलं होतं. त्यामागची कारणं काय काय होती पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. ठाकरे म्हटलं की आपल्याला आठवतात ते भरदार आवाज आणि धारधार वाक्यांनी समोरच्याला गार करणारे, अंगभर भगवं वस्त्र परिधान करणारे balasaheb thackeray. 1966 पासून कोणालाही न जुमानता त्यांनी राजकारण केलं. व्यासपीठावरती त्यांनी एक आवाज दिला की मुंबईतील मराठी माणूस हा जमा होत होता. त्याच व्यासपीठावरती मागे बसून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून राजकारणाचं बाळकडू घेतलं जात होतं. बाळासाहेबांनंतर राज ठाकरे हळूहळू राजकीय व्यासपीठावरती येऊ लागले. बाळासाहेबांच्या भाषणांची शैली अंगीकारून ते नुकतेच परिचयात येत होते. त्यांच्याही भाषणांनी महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये चांगलीच जागा करून दिलेली होती. त्यांच्याच बरोबर उद्धव ठाकरे देखील असायचे, पण ते राजकीय घडामोडींकडे जास्त लक्ष देत नव्हते. बाळासाहेबांनंतर त्यांचे खरे राजकीय वारसदार कोण असेल तर ते राज ठाकरेच असं त्यावेळी बोललं जात होतं. पण लोकांना खोटं ठरवत 2005 ला बाळासाहेबांनी उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं कार्यकारी अध्यक्ष बनवलं आणि राज ठाकरे यांचा शिवसेनेतील प्रवास संपुष्टात आला. 2005चा हा क्षण सगळ्यांना धक्का देऊन गेला. बाळासाहेबांच्या समर्थकांनाही कळलं नाही की बाळासाहेबांना असं अचानक काय झालं होतं की त्यांनी राज ठाकरेंना डावलून उद्धव ठाकरेंना वारसदार घोषित केलं. पण हे काही एका दिवसात घडलेलं नव्हतं. खरं तर ही गोष्ट 1996 पासूनच लिहिली जात होती. 1996 साल हे राज ठाकरेंच्या जीवनपटात पेन्सिलने खाडाखोड केलेलं एक पान होतं असंच म्हणता येईल. मी पेन्सिलने खाडाखोड केलेलं पान असं का म्हणते ते थोड्या वेळात तुम्हाला कळेलच. 1996 साली पहिल्यांदाच शिवसेना केंद्रात भाजपसोबत युती करून सत्तेत आलेली होती. राज्यातही शिवसेनेचाच मुख्यमंत्री होता, त्यामुळे सगळीकडे शिवसेनेची मोठी चर्चा केली जात होती. भाजपच्या अल्पमताच्या सरकारमध्ये शिवसेनेला मोठा मान मिळत होता, पण केंद्रातील सरकार पाडण्यासाठी विरोधी पक्षांकडून मोठमोठ्या राजकीय कुरघोड्या केल्या जात होत्या. राज्यातही काँग्रेसचे शरद पवारांसारखे दिग्गज नेते शिवसेनेच्या विरोधात होते. अशातच मुंबईमध्ये 23 जुलैला एक घटना घडते आणि दुसऱ्या दिवशी 24 जुलैला शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावरती एक छोटीशी बातमी येते. दादरमधील एका छोट्या व्यापाऱ्याचा पुण्यात खून झाला.
असा या बातमीचा मुथळा होता. जेव्हा ही बातमी आली तेव्हा तिच्याकडे फार लोकांचं लक्ष गेलेलं नव्हतं. पण 24 जुलैच्या दुपारी एक पत्रकार परिषद भरवली जाते. ही परिषद तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेल्या Chhagan Bhujbal यांची होती. याच पत्रकार परिषदेत Chhagan Bhujbal यांच्या शेजारी एक बाई बसलेली होती, ज्यांचं नाव होतं शीला किणी. या शीला किणी म्हणजे कोण? या त्याच शीला किणी होत्या ज्यांचा पती ramesh kini यांची पुण्यात हत्या केली गेली होती. त्या या पत्रकार परिषदेतून थेट राज ठाकरेंवरती या खुनाचा आरोप लावतात आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ होते. आता या ramesh kini आणि राज ठाकरे यांचा काय संबंध होता हा एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय. सध्या तुम्ही फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा. या पत्रकार परिषदेनंतर मात्र विरोधकांनी शिवसेनेला चांगलंच कोंडीत धरलं. पुढे मात्र पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या तपासात राज ठाकरे हे निर्दोष असल्याचं समोर आलं. पण या घटनेनं राज ठाकरे यांना चांगला झटका बसला. शिवसेनेतील त्यांची लोकप्रियता ही हळूहळू कमी होत गेली. त्यांच्याकडून पक्षातील काम हळूहळू काढून घेतलं जात होतं आणि उद्धव ठाकरे यांना ते काम दिलं जात होतं. 10 वर्ष त्यांना शिवसेनेत पाठीमागं घालण्यात आलं. पण अशातही राज ठाकरे हे त्यांच्या भाषणांमुळे महाराष्ट्राच्या लोकांमध्ये आकर्षण बनून राहिले होते. काहीही झालं तरी बाळासाहेबांचे राजकीय वारसदार हे राज ठाकरेच राहतील असं लोकांना वाटत होतं. या सगळ्या घडामोडींना आता 9-9.5 वर्षांचा काळ लोटला होता आणि 2005 साल उजाडलं होतं. या मधल्या काळात शिवसेनेत अनेक घडामोडी घडल्या. केंद्रातील आणि राज्यातील सत्ता त्यांच्या हातातून गेलेली होती. बाळासाहेबांची प्रकृती आता थकल्यासारखी वाटू लागलेली होती. त्यामुळे बाळासाहेबांनी त्यांचा वारसा सांभाळण्यासाठी वारसदार नेमण्याची तयारी केली होती. पण त्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न उभा राहिला होता, तो म्हणजे वारसदार कोणाला करायचे? राज ठाकरे हे त्यांचे पुतणे होते, तर उद्धव ठाकरे हे त्यांचे पुत्र. राज ठाकरेंनी लोकांच्या मनात त्यांची स्वतःची एक स्वतंत्र ओळख तयार केलेली होती. पण उद्धव ठाकरेंना अजून काही ते जमलेलंच नव्हतं. राज ठाकरेंचा इतका प्रभाव ते कधीच पाडू शकलेले नव्हते. बाळासाहेबांनी मात्र त्यांचा निर्णय निश्चित केलेला होता. एक दिवशी ते राज ठाकरेंकडे गेले आणि त्यांना त्यांचा निर्णय सांगितला, ज्यामध्ये उद्धव ठाकरे यांना त्यांनी शिवसेनेचा पुढचा वारसदार घोषित केलेलं होतं. त्यांना माहिती होतं की राज ठाकरेंना हे आवडणार नाही, म्हणून त्यांनी राज ठाकरेंना स्वतः अधिवेशनामध्ये ही घोषणा करायला लावली. त्या दिवशी उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष झाले आणि राज ठाकरे हे शिवसेनेत मागे पडले. हळूहळू त्यांचा रोल कमी होत गेला. राज ठाकरेंना हे रुचणारं नव्हतं हे सगळ्यांना माहिती होतं, पण कोणी काहीही बोलायला तयार नव्हतं. पुढे काही दिवस असंच चालू राहिलं आणि शेवटी तो दिवस आला 18 डिसेंबर 2005. मुंबईतील शिवाजी पार्क पत्रकारांनी खचाखच भरलेलं होतं. सगळ्यांनाच हुरहुर लागलेली होती की आता राज ठाकरे काय बोलणार, कोणती मोठी घोषणा करणार. तेवढ्यात राज ठाकरे येतात आणि बोलायला सुरुवात करतात. मी प्रार्थना करतो की माझ्या कठोर दुश्मनांच्या आयुष्यात आजचा सारखा दिवस येऊ नये. मी फक्त सन्मान मागितला होता, पण मला फक्त अपमानच मिळाला, असे शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडले आणि ते त्यावेळी शिवसेनेतून बाहेर पडले. ती एक पत्रकार परिषद त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात जास्त प्रभाव टाकणारी गोष्ट होती. पुढे 3 महिन्यातच त्यांनी स्वतःचा पक्ष म्हणजेच मनसेची स्थापना केली आणि तेव्हापासून आजपर्यंत ते उद्धव ठाकरेंपासून लांब राहिलेले होते. आज वरळीतील डोममध्ये 20 वर्षांनी ते पहिल्यांदा राजकीय व्यासपीठावरती एकत्र दिसले. त्यामुळे आजचा दिवस हा ठाकरेंच्या इतिहासातील सुवर्ण क्षण होता. आता पुढे ते एकत्र राहतील की नाही हे तर येणारा काळच ठरवेल. बाकी तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय ते कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.